अमरावती जिल्ह्यातील धारणी पोलिसांचे आणखी एक मोठे यश. घरासमोरून चोरीला गेलेली मोटरसायकल अवघ्या काही तासात परत मिळवून दिली. गावकऱ्यांमध्ये कौतुकाची लाट असून आरोपींना न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
धारणी येथील नीता कॉलनी परिसरात शुभम मालवीय यांच्या मालकीची हिरो होंडा मोटरसायकल ही घरासमोरून चोरून नेल्याची तक्रार बावीस सप्टेंबर रोजी धारणी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. या गुन्ह्याच्या तपासासाठी ठाणेदार अवतारसिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. रात्री पेट्रोलिंग दरम्यान पोलीस पथकाला दिया फाटा येथे दोन संशयित इसम मोटरसायकलवर जाताना दिसले. त्यांना थांबवून विचारपूस केल्यावर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. वागण्यात संशयास्पद हालचाली आढळल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. फिर्यादीला देखील बोलावून त्यांच्याकडून मोटरसायकलची ओळख पटवून घेण्यात आली. त्यानंतर दोन्ही संशयितांनी गाडी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून मोटरसायकल जप्त करण्यात आली. सुरेश सोनसा इवने आणि सोहनलाल हिरा बिलावेकर दोघेही राहणार नांदुरी असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांना न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या आरोपींचा अन्न मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात समावेश आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत. ही कार्यवाही ठाणेदार अवतारसिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने केली.
धारणी पोलिसांच्या या तात्काळ कारवाईमुळे चोरीला गेलेली गाडी मालकाला परत मिळाली आहे. ग्रामीण भागात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांवर आळा बसावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.